कथेचं शीर्षक नातं मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे, भाग एक. तुझ्या वडिलांना आवडत नाही का मुलांशी बोललेलं? स्वराने होकारार्थी मान हलवली. मग पुन्हा त्याने प्रश्न विचारला, समज जर कोणी तुला प्रपोज केलं तर तू काय करशील? स्वराला कळलं होतं त्याच्या प्रश्नातला कोणीतरी म्हणजे संकेतच होता. स्वरा खूप हुशार मुलगी होती. बारावीला छान मार्क्स होते. क्लासमध्ये टॉपर होती. तिचं बोलणं फार आकर्षक होतं. दिसायलाही खूप सुंदर, मनमिळाऊ होती. प्रत्येक मैत्रिणीला ती आपलंसं करायची. तिच्या आयुष्यात एक मैत्रीण आली, सोनाली. सोनालीची आणि तिची छान गट्टी जमली. सोनालीचा स्वभाव स्वराच्या फार विरुद्ध होता. स्वरा माणसांची मनं सांभाळून बोलायची, तर सोनाली मागचा पुढचा विचार अजिबात करायची नाही. स्वरा मनापासून तिला स्वतःची मैत्रीण मानायची, सर्व सुख दुःख सांगायची. सोनाली फार प्रॅक्टिकल विचार करणाऱ्यातली होती आणि स्वरा खूप भावनिक. सहजच एका कॉलेजच्या मुलाशी मैत्री झाली. संकेत नाव होतं त्याचं. तो स्वभावाने खूप छान होता. स्वरा मुलांशी बोलायला घाबरायची, पण सोनाली तर बिनधास्त बोलायची. हळूहळू सोनालीमुळे संकेतशी ती बोलू लागली. वर्ष सरली. आता संकेत, सोनाली आणि स्वरा छान फ्रेंड झाले. संकेतचं वागणं स्वराला जरा वेगळं वाटू लागलं. जेव्हा ती संकेतला पाहायची तेव्हा तिला भीती वाटायची, कारण संकेत एकटक तिच्याकडे बघत राहायचा. तिलाही आता त्याची ओढ लागली. संकेत सोनाली जरी बाजूला बसली असेल तरी स्वराला शोधत बसायचा. सोनालीला हे अजिबात आवडायचं नाही, कारण सोनाली संकेतच्या प्रेमात पडली होती आणि संकेत स्वराच्या. खूपच प्रेम करू लागला होता.
सोनालीला ह्या गोष्टीचा प्रचंड राग येऊ लागला. स्वरा लांब राहायचा प्रयत्न करायची, पण संकेत मात्र तिला अजिबात एकटीला सोडत नव्हता. कॉलेजमध्ये व्हॅलेंटाईन डे होता. एक दिवस आधीच संकेत तिला म्हणाला, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. स्वराला कळलं होतं काय सरप्राईज आहे, म्हणून ती त्या दिवशी कॉलेजलाच गेली नाही. संकेतने फोन केला, तू कॉलेजला का नाही आली? तिने काहीतरी बहाणा देऊन वेळ मारून नेली. तो फोनवर पुढे काही बोलणार तोच तिने फोन ठेवला. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. तिला चांगला मित्र गमवायचा नव्हता. जर आज संकेतने प्रपोज केलं असतं तर? हा प्रश्न मनाला विचारू लागली. दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेली. तिला भीती वाटत होती की संकेत प्रपोज करतो की काय, पण नाही, तसं काहीच झालं नाही. मुद्दाम त्याने तिला प्रश्न विचारला, का नाही आली काल? त्याच्या वे डोळ्यात वेगळी चमक होती. ती गप्प बसली. सोनालीच्या डोक्यात चाललं होतं, काहीही करून तिला स्वरा आणि संकेतला लांब करायचंच होतं. म्हणून तिने एक दिवस संकेतशी विनाकारण भांडण केले आणि स्वराला म्हणाली, तुला माझ्याशी मैत्री ठेवायची आहे का संकेतशी? तिची द्विधा मनस्थिती झाली. कोणाला निवडावे, प्रेमाला की मैत्रीला? सोनाली आधीपासूनच तिची मैत्रीण होती आणि संकेत आत्ताच आयुष्यात आला होता. स्वराला खरं तर दोघे पाहिजे होते, सोनाली आणि संकेत. संकेतच्या येण्याने आयुष्यात खूप खुश होती. कोणीतरी आपल्यावर प्रेम करत आहे ही भावना खूप प्रिय असते. ते सुंदर क्षण जगत होती. तिला गमवायचं नव्हतंच. ती नात्यांचा आदर करणारी होती. तिला सोनालीचा कट लक्षात आला नाही. तिने निवडली मैत्री. सोनालीने संकेतला झडकी दिली आणि म्हणाली, ह्यापुढे स्वरा तुझ्याशी कधीच बोलणार नाही. सोनाली खूप चुकीचं वागली होती. स्वराच्या निरागस मनाला तिची चतुराई लक्षातच आली नाही. तिचा कपट लक्षात आला नाही. खऱ्या प्रेमाला तिने खोट्या मैत्रीसाठी नाकारले होते. उदास राहू लागली. तिचे अभ्यासात मन लागत नव्हते. संकेत कॅम्पसमध्ये दिसला की तिला कसं तरी व्हायचं. इतके दिवस एकत्र एन्जॉय करणारे एकमेकांपासून नजर चोरू लागले. एकमेकांना पाहण्यासाठी अधीर होणारे रस्ता बदलू लागले होते.
खूप काही बदललं होतं. सोनालीला मात्र फार बरं वाटत होतं. तिच्या मनासारखं झालं होतं. पण स्वरा मात्र तडफडत होती मनातल्या मनात संकेतसाठी. त्याने खूप जीव लावला होता. त्याचं लाघवी बोलणं, तिच्यात हरवणं, तिला जपणं सगळंच आठवत होतं. आता बंधन लादलं होतं तिने स्वतःच्या भावनांवर. नको असलेलं बंधन. थोडा काळ लोटला. परीक्षा झाल्या. स्वराने डिप्रेशनमध्येच सर्व पेपर दिले. तिला माहीत होतं आता काही निकाल बरोबर लागणार नाही. तसेच झाले. ती फेल झाली. क्लासमध्ये टॉप असलेली मुलगी फेल झाली होती. तिला धक्का बसला. आता असे वाटले सर्व संपून गेले. तिला सुचतच नव्हते काय करावे, कोणाला सांगावे. दुःखाच्या समयी आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांची आठवण येते. तिला संकेतची खूप आठवण आली. न राहून तिने संकेतला फोन लावला. त्याला तिचा आवाज ऐकून बरे वाटले. खूप आतुर झाला होता तिच्या आवाजासाठी. संकेत तिला म्हणाला, मी वाटच बघत होतो तू कधी फोन करते आहे. स्वराला ते ऐकून खूप रडू आले. स्वराने त्याला भेटायला बोलावलं. दोघे कॉलेजमध्ये भेटले. संकेत तिला सावरत होता. आज खूप दिवसाने संकेत जवळ आला होता. ती त्याला सॉरी म्हणाली. माफ कर संकेत, मला आपली मैत्री तोडायची नव्हती, पण सोनालीने मला मजबूर केलं. संकेत तिला म्हणाला, मला माहीत आहे स्वरा तू कशी आहेस. तुझं मन खूप निर्मळ आहे, म्हणून तर तू मला आवडते. हे ऐकताच स्वरा लाजली. संकेतने विषय बदलला आणि म्हणाला, बघ आता तू फेल झाली आहे ना, तर आता आपण फॉर्म भरू आणि मी तुला मदत करतो. नक्की पास होशील. आपण रोज एकत्र अभ्यास करू. स्वराने होकारार्थक मान हलवली. आज किती दिवसांनी तिला बरं वाटलं. डोक्यावरचं ओझं उतरलं होतं. तरी तिला स्वतःच्या निर्णयाचा राग आला. ज्या सोनालीसाठी मैत्री तोडली, तिला कळलं होतं की स्वरा नापास झाली, तरी तिने एकदाही स्वराला फोन केला नव्हता, विचारपूस केली नाही. स्वराला आता कळलं होतं कोण तिचं आहे. आता संकेत आणि स्वरा रोज मन लावून अभ्यास करू लागले. स्वराचं लक्ष अभ्यासातून बाजूला झाले होते, पण संकेतने तिला पुन्हा अभ्यास करण्यास प्रोत्साहन दिले. परीक्षा आल्या. स्वराचा अभ्यास छान झाला होता. सर्व पेपर छान दिले. आता सुट्ट्या लागल्या होत्या. स्वराला संकेतशिवाय करमायचे नाही. खरं तर स्वराच्या वडिलांना अजिबात आवडायचे नाही तिने मुलांशी बोललेलं, म्हणून ती लपून छपून संकेतशी फोनवर बोलायची.
संकेतला तिने आधीच कल्पना दिली होती. संकेतसुद्धा फोन करत नव्हता. निकाल आला. स्वरा पास झाली. स्वरापेक्षा जास्त आनंद संकेतला झाला होता. आज खूप दिवसाने कॉलेजला भेटणार होते. स्वरा छान नटून गेली होती. संकेत वाट पाहत होता. दोघांनी कॅन्टीनमध्ये नाश्ता केला. संकेतने स्वराला प्रश्न विचारला, तुझ्या वडिलांना आवडत नाही का मुलांशी बोललेलं? स्वराने होकारार्थी मान हलवली. मग पुन्हा त्याने प्रश्न विचारला, समज जर कोणी तुला प्रपोज केलं तर तू काय करशील? स्वराला कळलं होतं त्याच्या प्रश्नातला कोणीतरी म्हणजे संकेत होता. स्वरा म्हणाली, संकेत, जर कोणी मला प्रपोज केला तर मी त्याच्यासमोर हात जोडेल आणि म्हणेल, तू दुसरी मुलगी बघ, कारण माझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन मी लग्न करणार नाही. जो मुलगा आईवडील निवडतील त्याच्याशीच लग्न करणार. हे ऐकून संकेतला तिच्याविषयी असलेला आदर वाढला. तो म्हणाला, खूप नशीबवान असेल स्वरा तो मुलगा ज्याच्याशी तुझं लग्न होईल. दोघांनी निरोप घेतला. आता पुन्हा कधी भेट होणार माहीत नव्हते. दोघेही स्वतःच्या वाटेने निघून गेले. क्रमश कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. कसा वाटला आजचा भाग? कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.